देत जा म्हणलं ना.
मी जेव्हा झाडापाशी गे गेले तेव्हा झाडाला वचन दिलं की आता मी तुझ्या आयुष्यभर कधीच पानं तोडणार नाही. आणि त्याला एक प्रश्न विचारला, तू सजीव आहेस का निर्जीव? ते मी ते तो म्हणाला की मी निर सजीव आहे. तो पण मला म्हणाला, तू निर्जीव आहे का सजीव? मी म्हणलं मी पण सजीव आहे.
अरे वा वा वा, छान छान. हा, परत तुला काय म्हटलं झाड, सांग बरं पुढं.
मी जेव्हा झाडापाशी गेले तेव्हा मी झाडाला म्हणाले की तू तू असं असं उन्हात क कशामुळे राहतो? तुझे एवढे पानं किती सुकून गेले, तर तुला कोण पाणी दे देतं? तर तर झाड म्हणाले, माझी तर काळजी घेणारे कोणीच नाही. जशी तुमची काळजी घेणारे तुमचे आई बाबा आहेत, तसं माझी काळजी घेणारे माझं कोण सुद्धा नाही. तेव्हा मी म्हणाले की मी तुला रोज पाणी, तुझ्या बुडांना, तुझ्या फांद्यांना पाणी देत जाईल. मग दुसऱ्या मग दुस मग मी झाडाला म्हणाले, अरे झाड, तू एवढा उन्हात कसं राह राहू शकतोस? तुझी तर तू तर तुला तर हे होत नाही का? तुला तुला गरम लागत नाही का? तू तुझं डोकं तापत नाही का? तुला ताप येत नाही का? तेव्हा झाड म्हणाले, तू तू तुला तुला पण ताप येते आणि मला पण, म्हणजे ज- तुला ताप येते तशी मला येत नाही ना. जसं तुला नाक आहे, तुला तोंड आहे, तुला हात आहेत, पाय आहेत, तसं मला तर हात पाय नाही आहेत की. जसं की इथे ऊन पडलं तर तू तिथं सावलीत जाऊ शकतेस, तशी मी तसा मी उठून जाऊ शकत नाही ना.
अरे वा वा वा, चल सांग.
मी जेव्हा झाडापाशी गेले तेव्हा मी जेव्हा झाडापाशी गेले तेव्हा मी झाडाला विचारले की तू सजीव आहेस का निर्जीव? तो म्हणाला मी सजीव आहे. आणि मी त्याला म्हणाले की तू जसे आम्हाला फळे देतो आम्हाला फळे देतो आम्हाला अनेक सा आम्हाला ऑक्सिजन देतो, आम्हाला सावली देतो, तसे तसे तुला पाणी पाणी देणारं कोण आहे? तर झाड मला म्हणाले, मला पाणी देणारं कोणच नाही. जसे तुम्हाला पाणी देणारे आहेत तसे मला देणारे कोणच नाही. मग मी त्याला म्हणालो मग मी झाडाला म्हणाले की की आम्हाला जसे आम्ही आम्ही जसे ऑक्सिजन घेऊ शकतो तसे तू घेऊ शकतो का? झाड म्हणाले, नाही, मी कसा घेऊ शकेल, मला नाक नाही आहे ना, म्हणून मी घेऊ शकत नाही.
हा.
की मी म्हणाल मी झाडाला म्हणलो, तू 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 तुला तुला तुझी काळजी घेणार कोणी नाही का? मी ते झाड म्हणणार, अरे तुझी तुझी कोण काळजी घेतं? मी म्हण मी म्हणालो की माझे वडील माझे वडील, आई, बाबा, आजी, आजोबा, माझे पाहुणे असे असे अनेक माझे काळजी घेतात. मग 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 तो म्हणाला, माझी काळजी तर घेणार कोणी नाही, माझी काळजी घेणार तर कोणी नाही, तुझी काळजी घेणार भरपूरच आहे. मग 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 मी म्हणालो, तू तुझी तू तू एवढं त्रास सहन करतो, तुला कुणी जपत नाही का? तो म्हणाला, नाही, माना कुजी मा- माझी तरी कुणीतरी अं, कुणीतरी पाणी तोडत, लाकूड तोडित, मा- माझं असं कोणी नाही की माझी काळजी घेणार नाही.